शेतमजूर युनियनचे सह सेक्रेटरी हे आपल्या समोर मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो. कॉम्रेड प्रकाश चौधरी.
कॉम्रेड कुमार शिराळकरांचा आणि नारायण ठाकरे यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण ही जाहीर सभा घेतो आहोत. आणि व्यासपीठावरचे माझे सहकारी मित्र कॉम्रेड नथुभाऊ, कॉम्रेड सुनील, कॉम्रेड आपला विक्रम, नंतर कॉम्रेड रुबाब भाऊ, कॉम्रेड इतर सर्व कॉम्रेड आणि माझ्या कष्टकरी भावांनो, बहिणींनो आणि विशेषतः माझ्या तरुण मित्रांनो, <clears throat> आज आपण कुमार भाऊची आठवण, नथुभाऊ नारायण भाऊची आठवण का करतो की श्रमिक संघटनेची चळवळ ज्या पद्धतीनं 71-72 पासून सुरू झाली, त्याच्या आधी अंबरसिंग महाराजांनी लढा सुरूच केला होता आणि 72ला या श्रमिक संघटनेची स्थापना केली. त्याच्यामध्ये आपल्याला अतिशय जो प्रचंड अत्याचार मालदार वर्गाकडून आपल्यावर होत होते, बायांवरती, पुरुषांवरती, सालदारांवरती, मजुरांवरती अनेक अत्याचार होत होते. झाडाला उलट टांगून विजेचे झटके दिले जात होते आणि बायांवरती अत्याचार केल्यानंतर सुद्धा गुंड रान मोकळे होते. त्यावेळेला अंबरसिंग महाराजांनी जी प्रचंड चळवळ सुरू केली आणि मला आठवतं एका सभेमध्ये शहाद्याच्या अंबरसिंग महाराजांनी बायांना सल्ला दिला होता की 2 दिवस भुकेले राहा, मजुरी मिळवा आणि जर अन्याय अत्याचार असले वाले असले तर त्यांच्या विरुद्ध चांगली लढाई करून त्यांना चित करण्यासाठी रामपुरी घ्यायला सुद्धा हरकत नाही, अशा प्रकारची आठवण आम्हाला आहे. आणि पोलिसांच्या समोर की पोलीस सुद्धा बघेमुकर निदर्शक होते, पण पोलीस सुद्धा आपल्या कष्टकरी शेतकरी मजूर संघटनेमधून येतात, पण त्यांनी जाण ठेवली पाहिजे की आमच्यावरती अत्याचार करणाऱ्यांना चार हात धरण्याचे, त्यांना शिक्षा करण्याची तयारी ही ठेवली पाहिजे. म्हणून श्रमिक संघटनेनं जे अन्याय अत्याचाराविरुद्ध लढे केले त्याच्यामध्ये आपण मालदारशाहीला फटके दिले. एक एक फटका और दो, मालदार की धूल उतार दो म्हणून आपले कार्यकर्ते मालदारांच्या घरांच्या लाईनमधून सुद्धा फिरून मोर्चे काढायचे आणि लढाई करायचे. आणि अमरसिंग महाराज, कुमार भाऊ यांच्यासारखे जे कार्यकर्ते आपल्याला मिळाले होते त्यांनी सांगितलं होतं की आपली चळवळ थांबणार नाही आणि जोड जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. आणि लाल बावटा पहिल्यापासून खांद्यावर घेऊन लढलेले, 10,000 एकर जमीन मालदारांच्या ताब्यामध्ये गहाण पडली होती, ती लाल बावटे सोडून ताब्यात घेणारे, महिला आणि पुरुष यांना एकच समानतेनं वागवण्यासाठी लढा करणारे आणि व्यसनाधीनता आपल्या वळवी सरांनी सांगितलं की व्यसनाधीनता कमी झाली पाहिजे. आपल्या श्रमिक संघटनेची सुरुवातच कशात झाली? दारूचे मडके फोडण्यामधून. गुलाब सिंग म्हणून आपला एक कार्यकर्ता होता, तर त्यानं स्वतः दारूचा धंदा करत होता. आपण श्रमिक संघटनेमध्ये आल्यानंतर मडके फोडले आणि 2 बाया 3 बायांशी लग्न करायचं नाही, एकच बाईशी लग्न आहे, तुमचं प्रेम आहे त्याच्याशी हे करायचं, अशा प्रकारची दारू सोडा, हे वाईट सवयी सोडा, हे अमरसिंग महाराजांपासून कुमार भाऊपासून आपली एक सामाजिक समतेची चळवळ आपण केली. दलित, आदिवासी, श्रमिक, वंचित सगळ्यांना एकत्र घेतलं. सर्व 18 पगड जातीचे लोक श्रमिक म्हणून एकत्र या, अशा प्रकारची श्रमिक संघटनेची भूमिका होती आणि हा लढा आपण केला, हे लक्षात ठेवा. आता नवीन पिढीला हे माहीत नाही की 72 साली त्याच्या आधी काय अत्याचार होत होते, काय अन्याय होत होते. अरे पाटील वाड्या, पाटील विश्राम पाटलाच्या घरावर भुकेल्या मजूर लोक गेले, काय की आमच्या मजुरीची धान्य द्या, आम्ही भुकेले आहोत. 72 सालचा दुष्काळ होता आणि त्याच्या साली 71 साली त्यांनी त्याच्या उद्दाम पोरांनी गोळीबार केला आणि एक भिल्ल ठार झाला. आणि मग पुण्या मुंबईमध्ये मिटिंगा झाल्या, मागणी केली गेली की हे अन्याय अत्याचार फार आदिवासींवर होत आहेत आणि हे असलं जंगलराज असे अत्याचारशाही आम्ही हाणून पाडण्यासाठी तुम्ही तरुणांनी यावं असं आवाहन करण्यात आलं. आणि कुमार भाऊ त्यावेळेला सोमनाथच्या याच्यामध्ये बाबा आमटेंच्या आश्रमात होते. त्यावेळेला यांनी सांगितलं बरोबर सगळी माहिती तुम्हाला की ते आलेत, शहरांमधून तरुण लोक आलेत, आपले खेड्यामधले तरुण बाया आणि पुरुष, आपले तापीबाई, इंदिराबाई, ठक्कीबाई सारख्या काही काही महिला पुढे आल्या, त्यांनी पण लढ्यामध्ये भाग घेतला आणि ही जुलमी गुलामगिरी जी होती मोडून काढली. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता जो मधून मधून यायचा, 72 सालापासून मी यायचो, ब्राह्मणपुरीच्या शिबिराला आलो, कुमार भाऊ आणि प्रकाश भाऊ मला भेटले, त्यांनी सांगितलं की हे नुसते असे शिबिरं घेत नुसतं झालं शिबिर आता जाऊया असं म्हणणारे लोक काही आहेत, सर्वोदयवादी वगैरे मित्र होते आपले. मग मी टीका करत त्यांना बोललो की हे काय, आपण 10 दिवस खाल्लो प्यालो फिरलो, कोटलीला कुठेतरी एका भिलबाईची जमीन थोडीशी खोटून दिली आणि आता आपण खाऊन काय म्हणतो की अन्याय अत्याचार इथे नंदुरबारमध्ये होत आहेत या जिल्ह्यामध्ये, पण मग आपण काय करू शकत नाही, आता आपण पुढच्या शिबिरात भेटूया. असं जेव्हा ते म्हणले तेव्हा मी ताडकन उठलो आणि मी म्हटलं की हे काय चालवलंय, हे तर तुम्हाला पेपरामधून सुद्धा ऐकायला मिळतं, आपण खरं इथे काय बांधिलकी न करणार आहोत हे पाहिलं पाहिजे. तेव्हा प्रकाश भाऊनी आणि कुमार भाऊनी मला बाजूला घेतलं, तुम्ही आमच्या ऑफिसवर या आणि तुम्ही भेटा, आपण ज्यांच्याबरोबर काम करतो ते आहेत सर्वोदयवाले, पण आता त्यांचं ना आपलं मतभेद आहेत काही. आणि मी गेलो, अमरसिंग महाराज तिथे राहत होते, छायाताई राहत होत्या, मुलं, आम्ही सगळ्यांना भेटलो, मी 1-2 दिवस राहिलो आणि त्याच्यामधून मी घडलो. म्हणून मला श्रमिक संघटनेनं मला घडवलं, इथल्या शहाद्याच्या चळवळींनी मला घडवलं आणि शहरामध्ये मागोवा गटाच्या सुधीर बेडेकर आणि त्यांच्याशी माझा संबंध जोडून दिला आणि त्याच्यामधून मी घडलो. म्हणून माझं या तुमच्या आदिवासी भागाशी, नंदुरबार जिल्ह्याशी फार जवळचं नातं आहे. लक्षात घ्या, आपण सालदारशाही मोडून काढली इथं कुमार भाऊच्या नेतृत्वाखाली. अमरसिंग महाराज तर 73-74लाच गेले. मग नंतर जी लढाई झाली त्या लढाईमध्ये जर सालदारांना मालदारांच्या जमिनीमध्ये झोपडी बांधून राहायला भाग पडत असेल, त्याच्या बाईवर, त्याच्या मुलांवर, त्याच्यावर अन्याय अत्याचार होत असेल आणि हे सरकार गप्पा मारतं सगळ्या, पण 12-12 14-14 तास राबून त्या मुलांची तोंडसुद्धा पाहता येत नव्हती. असे सालदारशाही होती की तो रात्री 10 वाजता घरी यायचा, सकाळी 4 वाजता उठून जायचा, पोराबोळांना आणि एवढं काम करून त्याला चापकाचे फटकारे, त्याला विजेचे झटके, त्याला उलटं टांगा, त्याला मारा आणि काय तर त्यानं हुरड्याचं कणीस खाल्लं, त्यानं काय शेंगा खाल्ल्या, त्यांनी अमुक खाल्ल्या, अशा प्रकारचा नंगा अत्याचार या शहादा परिसरामध्ये होत होता. आणि त्याच्या विरोधामध्ये श्रमिक संघटनेनं ती 10,000 एकर जमीन तर सोडवलीच, पण हे अन्याय अत्याचार मोडून काढले. आणि मी नंतर त्या शहाद्याच्या सालदारांच्या लढ्याच्या वेळेला सुद्धा आलो होतो, पाहिलंय सालदारांनी आपलं गाठोडं, आपले मडके हांडे घेऊन बाहेर पडले आणि त्या गोमई नदीच्या काठानं मोठी सालदार नगरी आज सुद्धा शहादामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी पाटील जातीचे लोक पण होते, काही दलित होते, काही आदिवासी होते, असे सगळ्या प्रकारचे सालदार. म्हणून एक लक्षात घ्या की हे फार मोठं ऐतिहासिक काम आहे की मजुरी 2 रुपये सुद्धा मिळत नव्हती. मजुरी वाढली की जरा सीझन कमी झाला की बंद पडत होतं. त्यावेळेला आपण सालदारांना राबवून एक एक सालदार 10-10 लाख लोकांचं, 20-20 लोकांचं काम करून घेत होते. ती आपण सालदारी मोडून काढली आणि सांगितलं की कायदेशीररित्या सालदारांसाठी कायदा करा. 74 साली कायदा झाला आणि मजुरांसाठी नेत्यासाठी तो तुटपुंजा होता. पण आपण काय आवाहन केलं, गुलामगिरी नष्ट करा. जे गोदूताई परुळेकर आणि शामराव परुळेकरांनी ठाणे जिल्ह्यात केलं की घे फडकं, सोड मडकं आणि चल बाहेर. आणि तो सालदाराच्या, मालदारांच्या, सावकारांच्या जमिनीवरून बाहेर पडला. ते ऐतिहासिक कार्य श्रमिक संघटनेनं इथं केलं. ते कुमारभाऊच्या नेतृत्वाखाली आपण केलंय की सालदारशाही आपण मोडून काढली. त्याचा परिणाम झाला आणि तो इतका परिणाम झाला की आपले लोक रोजंदारीवर जायला तयार झाले. आपण त्यांच्या जागा सोडल्या, त्यांचे घरं सोडले आणि सालदारकी बंद पाडली. ह्याच्यामधून मजुरीचे लढे करायला झाला संधी. म्हणजे हा जो संघर्ष आहे, आता कोणाची हिंमत नाही भेलाटीमध्ये येऊन अन्याय अत्याचार करायची, कुठल्या बाईवर हात टाकायची हिंमत नाही त्यांची. आणि आपल्याला ओढून नेऊन 12-12 तास, 14-14 तास काम करून घेण्याची कोणा मालदाराची हिंमत नाही, कारण आपण मालदारांना धडा शिकवलाय. तरुण मुलांनो, ह्याच्यापासून स्फूर्ती घ्या. हा लढा आपल्याला पुढे न्यायचा आहे. अन्याय अत्याचार नष्ट झालेले नाहीत. असे राज्यकर्ते दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये बसले आहेत. भाजप RSSची अवलाद ती काय म्हणते, आदिवासीला आदिवासी मानायचं नाही, आदिवासी वनवासी आहे. वनवासी कल्याण आश्रम तुमच्या भागात सुद्धा कुठे कुठे काढली असतील, सगळ्यात दूर काढली. आणि त्यांना काय शिकवणार? त्यांना शिक्षण नाही, त्यांना आरोग्याचं शिकवायचं नाही, त्यांच्या मुलाबाळांची काही चिंता नाही, त्यांना शिकवायची गीता, त्यांना शिकवायचं काहीतरी कर्मकांड, पूजा करा, उपास करा, अमुक करा, तमुक करा, देवधर्म करा, असं आदिवासींना सांगून आदिवासी हिंदू आहेत हे दाखवायचा प्रयत्न भाजप आणि RSS करताय. त्यांनी मास्तरांना आधीच पटवून टाकून त्यांना हिंदू भिल लिहा, हिंदू महादेव कोळी लिहा, असं त्यांनी आधीच करून ठेवलंय. आणि आता तर त्यांचं असं म्हणणं आहे की हा वन कायदा जो आपल्या लालबावट्यानं झगडून मिळवलेला आहे तो कायदा सुद्धा बाजूला टाका, कारण हे आदिवासी जंगल खलास करता, असा शोध हे RSS वाले भाजपवाल्यांनी लावला. आणि त्यांचे जे कंत्राटदार भाऊ आहे, भांडवलदार आहेत, त्यांनी जंगल साफ केली, ते जे बगलबच्चे, मग तो वाजपेयी असो का हा मोदी असो, यांनी वनवासी म्हणून आदिवासींचा नेहमी तिरस्कार केलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपले सुद्धा काही लोक भाजपच्या नादी लागले, पैसे मिळतात, पद मिळतं, पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे भाजप आहे, हे असं म्हणतं की जंगल तर नाहीच, जंगल नाही, जमीन नाही, पाणी नाही, आदिवासीचा जंगलावरचा संपूर्ण अधिकार काढून घ्यायचा आणि ती जमीन अडाणी अंबानी सारख्या भांडवलदारांना द्यायची आणि त्यांनी त्याच्यामध्ये खोदकाम करायचं, खणी काढायच्या, काही पैसे काढायचं. अशा प्रकारचं 1 रुपयाला 1 एकर जमीन अडाणीला देणारा हा मोदी आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून परवाच्या दिवशी अनिल आणि बाकीच्या आपल्या कार्यकर्त्यांनी जो लढा केला की काही लोक आदिवासींमध्ये घुसायचा प्रयत्न करतात, त्याला घुस देण्याचं काम हे फडणवीस सरकार करतंय. आपले जे बंजारा बंधू आहेत ते काय सगळे श्रीमंत नाही, गरीब आहेत, ते धनगर लोक, ते सुद्धा मेंढ्या पाळतात, साधारण लोक आहेत. आपलं काही त्यांच्याशी भांडण नाही, पण त्यांना उचकवून काय सांगतात ते की आम्हाला आदिवासीत घाला. आणि हे काय म्हणता, तमाशा पाहत आम्ही पाहतोय, विचार करतोय. मराठा लोक आरक्षणासाठी उठले, त्यांचे मोदी झोपलेला तर झोपलेला, वास्तविक मोदीच्या हातात बहुमत आहे. मोदी कार्य कायदा, हिंमत आहे तर करा ना कायदा, नाही तो नाही कायदा करणार. काय कायदा करणार? गोवध बंदी. आता मग त्या भाकड गाई ते बैल सांभाळायला RSS वाल्यांचे हाडं मोडलेत का? काढा गोशाळा आणि करा ते धंदे करा, त्याच्याऐवजी हिंदू मुस्लिमांच्या दंगली लावतायत. हे सरकारचं कारस्थान आहे, लक्षात ठेवा. म्हणून आदिवासींनी खून गाठ बांधली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत आदिवासींना वनवासी म्हणणाऱ्या भाजपा RSS ला गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी शपथ घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे. आजची परिस्थिती थोडीशी बदलली आहे, लक्षात घ्या. आज सुद्धा मजुरीला जावं लागतं. आज सुद्धा नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्रातला सगळ्यात मागास जिल्हा नंदुरबार आहे आणि ह्याचं कारण हे सत्ताधारी आहे, काँग्रेसवाले असू द्यात का भाजपवाले असू द्यात, यांनी हे धंदे केलेत की अजून हे 2-4 रस्ते सोडले तर बाकी मधल्या गावांमध्ये आणि डोंगरामध्ये काय अवस्था आहे रस्त्यांची, काय शाळांची अवस्था आहे, काय आरोग्य खात्या याची अवस्था आहे. वाईट परवाच्या दिवशी बातमी आली पेपरमध्ये की त्या अक्राणी का धडगावमधली एक बाई रस्ता नाही काही नाही म्हणून 20 किलोमीटर चालत एका बाईला घेऊन आली, खांद्यावर घेऊन आली. ही आज परिस्थिती आहे आजही. म्हणून 63-64% आता 65% लोक लिहायला वाचायला शिकलेले आहे. 35% अजून सुद्धा आपल्या बाया माणसं जेव्हा गुजरातमध्ये जगायला जातात, इकडे तिकडे मरायला जातात, त्यावेळेला त्यांच्या मुलांची परिस्थिती काय असणार आहे, त्यांना शिक्षण मिळणार आहे का? म्हणून आपण VT Randevi high school काढलं. आपण जे म्हणतोय ते तुम्ही आज शिक्षणाचा प्रसार सुद्धा वाढवला पाहिजे आणि याच्यामधून आपण एक जोरदार रीतीनं श्रमिक संघटनेची, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची लाल बावट्याची ही चळवळ पुढे नेली पाहिजे. अजून हे अन्याय जे आहे की आता परवाच्या दिवशी ते बंजारा आणि धनगर हे याच्यामध्ये आदिवासीमध्ये टाकू नका म्हणून जे आपण आंदोलन केलं त्याच्यामध्ये सुद्धा सरकारचे दडपशाही, हे काही बरोबर नाही. त्या शांततेच्या लोकशाही पद्धतीनं आपल्याला आपला न्याय हक्क मिळालाच पाहिजे. म्हणून एक लक्षात घ्या, भारतामध्ये भिल्लांची संख्या ही सर्वात जास्त आहे हे मला आता कळलं. म्हणजे मला असं वाटतं गोंड आहेत, नाग आहेत, महादेव कोळी आहेत, संथाल आहेत, अनेक लोक आहेत, तर कदाचित त्याच्यामध्ये भिल्ल असतील, पण नाही, भिल्लांची संख्या ही सगळ्यात जास्त आहे. कारण मध्य प्रदेशचा तो खालचा दक्षिणेचा भाग, झाबुआ, खरगोन, खंडा हे वगैरे, तो आणि तो आपला महाराष्ट्राचा हा सातपुड्याचा भाग हा एक मोठा भिल्लपट्टा आहे, डांग दौंडपर्यंतचा, आणि सगळ्यात जास्त भिल्लांची संख्या आहे. म्हणून आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे किती जागा मिळाल्या तुम्हाला नोकरीच्या. आता एक वळवीसारखा प्राध्यापक झाला तर आपल्याला आनंद होतोय, पण बाकीच्या मुला मुलींना शिक्षण तरी आहे का, नोकऱ्या आहेत का? त्या नोकऱ्या काढून घेण्याचं कारस्थान हे भाजपचं सरकार करताय. म्हणून हे वनवासीचे धंदे आहे, म्हणून ह्या सगळ्या गडबडी आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आपण सुद्धा आधुनिक काळानुसार बदलल्यानुसार अंबरसिंग महाराजांनी आणि कुमार शिराळकरांनी आपल्याला जो रस्ता दाखवला आहे तो घेऊन पुढे गेलं पाहिजे. लक्षात ठेवा की अन्यायाला आम्ही झुकणार नाही. माणसाला माणूस मानायला भागच पाडायचं. दलित आदिवासींबद्दल जी सवर्ण समाजाची जी वाईट भावना आहे की हे माणसं नाही, आज सुद्धा आदिवासींबद्दल फार वाईट बोललं जातं. माणसं नाही म्हणजे काय, आम्हाला काय दोन हात दोन पाय नाही आहेत का? आम्ही काय तुमच्यासारखा विचार करू शकत नाही का? आम्ही गरीब जरूर आहोत पण आम्ही आदिवासी आहोत. हे आपण अभिमानानं स्वार्थपणानं करत पुढे आपलं जी थोडीफार शेती आपल्याजवळ त्या प्लॉटमधून किंवा अशी आहे, जी मजुरी आपण करतोय त्याच्यामधून मुला मुलींना शाळेमध्ये पाठवायचं भाग आहे. आपल्याला व्यसनाधीनताचा नष्ट करायचं अंबरसिंग महाराजांनी सांगितलेलं आहे. वाईट चालीरीती मोडायचं आपल्याला अंबरसिंग महाराजापासून चाल आहे. म्हणून हे करता करता आपल्याला हे आता वरचा जो पट्टा आहे जंगलचा, त्याच्यामध्ये जी भगर होते, नागली होते, वरटी होते, बाकीचे काही मला नाव पण सांगता येत नाही असे, आणि ती व्यापारी जाऊन मातीमोल किमतीनं 10-20 रुपयानं घेऊन येतात आणि आमच्या शहरांमध्ये, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्याची किंमत 150-150, 200-200 रुपये किलो. तुम्ही का करू शकत नाही? कुमार भाऊची कल्पना होती, मी तुमच्या पुढे मांडतो, तरुण पोरांना पण आव्हान आहे आमचं की आता तुम्ही नव्यानं शिका. आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या चळवळीत आणि श्रमिक संघाच्या चळवळीत तुम्ही हे नवीन शिका. काय की तुमच्याकडे जे होतं ते शहरामध्ये मागणी आहे त्याला, मग ते सुद्धा 150 रुपयांना 200 रुपयांना तुमची वरती घेतील. पण ते घेण्यासाठी कुमार भाऊने एकदा प्रयत्न केला होता की ते जमवून आपण शहरामध्ये जाऊ द्यायचं, शहरातल्या कामगाराला ते द्यायचं आणि आपल्या शेतमजुरांमधले जे मुलं आणि बाया आहेत त्यांना सुद्धा रोजगार थोडासा उपलब्ध करायचा. अशा नवीन आता काही आपल्या कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये बरोबर आयडिया आहे की या भागामध्ये काही ना काही कारखानदारी आली पाहिजे. MIDC का होऊ नये, नंदुरबारमध्ये नाही, शहाद्यामध्ये नाही, तळोद्यामध्ये कुठेच नाही. आणि मग गप्पा मात्र मारायच्या, औद्योगिकरण आणि रोजगार देऊ, आणि मोदी तर म्हणे 2 कोटी दरवर्षी देऊ. कुठे गेला मोदी? मोदीनं रोजगार होता तो काढून घेतला. म्हणून ही लढाई आपल्याला करावी लागणार आहे मित्रो. अशा सगळ्या जरा मी जास्त बोलतोय पण मला कधीची तुमची भेट नाही आणि आपण आज परिस्थितीतून पुढे गेलं पाहिजे. कुमार भाऊ नुसता आला पाहिजे परत आणि भावनिक रडायचं आणि हात जोडायचे आणि उदबत्ती फिरवायची, नारळ फोडायचं, हे असले धंदे काही अंबरसिंगनी आणि कुमार भाऊंना आपल्याला शिकवले नाही. आपल्याला सांगितलं आमची चळवळ थांबणार नाही, थांबणार नाही. ती चळवळीमध्ये काही गोडगडबड गोंधळ करतायत करणारे लोक, त्यांना आपण ठोकले पण पाहिजे की स्वार्थाची चळवळ नाही, ही सामुदायिक चळवळ आहे, सगळ्या आदिवासींच्या मुक्तीची लढाई आहे आणि आपण सगळ्या श्रमिक वर्गाशी आपण नातं जोडून घेतोय. म्हणून आपल्याला आपण काही एकटे नाही. आपल्याला हे असलं मला तुकडं मिळतं का तुला तुकडं मिळतं, मी याच्याशी मारतो का त्याचं डोकं फोडतो, हे धंदे आपण बंद करावे. आपण एकजुटीनं पुढे जावं आणि आम्ही सुद्धा तुम्हाला जशी जशी मदत लागेल आपल्या शहरी कामगार वर्गामधून, आपल्या कष्टकरी वर्गातून, आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातून आपण मदत मिळवून देऊ. आपण सरकारचं सुद्धा जर आपला पैसा सरकारकडे जातो, नंदुरबारसाठी BTRG नावाची योजना आहे आणि मागासलेला जिल्हा म्हणून केंद्राचा कोट्यावधी पैसा येतो. आपल्याला माहिती तरी आहे का काय झालं? काय नाही. त्यांनी तिकडे आधी केलं, काय केलं, 2 रस्ते करण्या राज्यमार्ग ते केले, त्याच्या पलीकडे काय केलं, काय केलं नाही. म्हणून आपल्या आदिवासीसाठी, आपल्या गरीब जनतेसाठी यांनी हे करायलाच पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आपण या आपल्या लढ्यामधून स्फूर्ती घेऊन जोरदार रीतीने आगेकूच करा, एकजूट ठेवा, लढाई करा. इतर आदिवासींबरोबर इतर श्रमिक हे सुद्धा आपले बंधू भाऊ बहिणी आहेत, त्यांना बरोबर घ्या आणि आपण अशी एकजुटीची लढाई पुढे नेऊया. अशा प्रकारचं कळकळीचं आव्हान मी करतो. कुमार भाऊ, नारायण भाऊ, जयसिंग भाऊ यांच्या सगळे आपल्यातून निघून गेलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी क्रांतिकारी विनम्र अभिवादन करतो आणि माझं बोलणं संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.